संपूर्ण अंगावरती खाज येणं, लाल कलरच्या गांधी उठणं, फोड उठणं आणि त्याच्यावरती प्रचंड प्रमाणामध्ये खाज येणं आणि हा त्रास अतिशय भयानक असतो. असा त्रास जर तुम्हाला असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, या त्रासाला म्हणतात शीतपित्त किंवा उदर्द. त्याचबरोबर ह्याला मॉडर्न सायन्समध्ये म्हणतात अर्टिकॅरिया. आणि अर्टिकॅरिया जो असतो ना तो ॲलर्जीमुळे होत असतो. ॲलर्जी कशाची? तर कशाचीही असू शकते. दुधाची, चपातीची, खेकड्यांची, कोलंबीची, मच्छीची, मटणाची, चिकनची, पनीरची, कुठल्याही प्रकारची एलर्जी असू शकते आणि त्यामुळे हे अंगावरती पित्त उठतं. तर मित्रांनो, या अंगावरती उठणाऱ्या पित्ताबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले 13 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करतोय. आमचं क्लिनिक नवी मुंबई, दादर, ठाणे आणि पुणे या ठिकाणी आहे. काही दिवसांपूर्वी माझ्याकडे एक रुग्ण आले होते. त्यांची कंप्लेंट जाणून घ्या. त्यांच्या संपूर्ण अंगावरती खाज यायची आणि ही खाज जी होती ना ती आल्याच्या नंतर त्यांच्या अंगावरती गांधी उठायच्या, असे फोड जमा व्हायचे, असे जाड जाड फोड यायचे आणि त्यांना याचा प्रचंड त्रास व्हायचा. तर त्यांची मी हिस्ट्री घेतली, त्यांना विचारलं तुम्हाला हा त्रास कधी होतो, कोणत्या वेळेला होतो, कशा प्रकारे होतो. तर हिस्ट्री घेता घेता मला काही गोष्टी समजल्या की त्यांचं जेवण झालं आणि त्या जेवणामध्ये ज्या वेळेला चपाती असते त्यावेळेला त्यांना हा त्रास होतो. आता तुम्ही म्हणाल चपाती तर सगळेच खातात, तरी पण मग सगळ्यांना का त्रास होत नाही, एकालाच का होतो? कारण चपातीमुळे त्यांच्या शरीरामध्ये असे काही बदल घडून येतात ज्यामुळे त्यांना तो त्रास होतो. मग मी त्यांना विचारलं, चपाती खाऊन तुम्हाला लहानपणापासून हा त्रास होतोय का हो? तर ते म्हणाले नाही, लहानपणापासून नाही होते, आत्ताच काही दिवसांपासून असं सुरू झालेलं आहे किंवा काही महिन्यांपासून असं सुरू झालं आहे. पहिले मला चपाती व्यवस्थित पचत होते, आता सुद्धा पचते, आता सुद्धा मी खातो. तर त्यांना मी सांगितलं की फक्त चपाती बंद करा आणि आपण बघूया काय होतं ते. त्यांनी चपाती बंद केली, त्यांचा त्रास पूर्णपणे थांबला. मग काही दिवसांनी त्यांनी मला विचारलं की आता चपाती चालू करून बघू का हो? मी बोललो अजिबात नाही, थोडे दिवस थांबा. मग त्यांना काही औषधोपचार करून, आहार सांगून काही दिवसांनंतर त्यांना सांगितलं आता एक दिवस चपाती खाऊन बघा. मग त्यांनी ज्यावेळेला चपाती खाल्ली त्यावेळेला त्यांना त्रास नाही झाला. मित्रांनो, तुम्हाला जर एखाद्या पदार्थाची एलर्जी असेल किंवा ती पचतच नसेल तर ती एकतर लहानपणापासून असेल आणि जर अचानक एखाद्या पदार्थाची एलर्जी निर्माण झाली असेल तर काहीतरी पोटामध्येच गडबड झालेली आहे, तर ती सुधरवण्यासाठी आपल्याला उपचार करणं गरजेचं आहे. शीतपित्त सुद्धा हा एक असाच एक आजार आहे, तो अनेक वेळेला आपलं जे डायजेशन असतं ते काहीतरी खराब झाल्या कारणाने होत असतं आणि असाच प्रकार या रुग्णाच्या बाबतीत होत होता आणि त्यांना नेमकी चपाती पचायचीच बंद झाली होती. मग काही दिवसांनी ज्यावेळेला त्यांनी चपाती खाल्ली त्यावेळेला त्यांना कसलाही त्रास झाला नाही आणि आता ते रेग्युलरली चपाती खात आहेत आणि त्यांना त्रास होत नाहीये. म्हणजे या ठिकाणी बघा, अन्न चुकीचं खातोय ह्याच्यापेक्षा शरीरामध्ये कुठेतरी बिघाड झाला होता आणि शरीरामधून ज्यावेळेला ही चपाती जात होती ते पचत नव्हतं आणि म्हणून शीतपित्त त्रास होता. असेच अनेक वेगवेगळ्या प्रकारचे रुग्ण असतात शीतपित्ताचे, त्यांना हे अशा प्रकारचे त्रास पोटामुळे होत असतात. काही रुग्ण असतात त्यांना अंगावरती पित्त त्याच वेळेला येतं ज्या वेळेला पोटामध्ये ॲसिडिटी होते. काही रुग्ण असे असतात की त्यांना उलटीसारखं वाटत असतं पण उलटी होत नाही, डोकं दुखतं आणि त्याचबरोबर अंगावरती पित्त उठतं. काही जणांना हे काहीच होत नाही. एक आणखीन एक वेगळ्या प्रकारचा रुग्ण असतो, तो रुग्ण म्हणजे असा की तो ज्या वेळेला रुग्ण ओला होतो आणि डायरेक्ट हवेमध्ये जातो त्यावेळेला त्या रुग्णाच्या संपूर्ण अंगावरती पित्त उठतं आणि त्यांना त्याचा त्रास होतो. मित्रांनो, हे दोन्ही प्रकार वेगवेगळ्या दोषांमुळे होत असतात. यामध्ये शीतपित्त हा जो आजार आहे तो एकतर वातामुळे होतो किंवा पित्तामुळे होतो, म्हणजे वात किंवा पित्त त्याला मदत करतं. आता ह्याच्यामध्ये होतं काय की ज्या वेळेला तुमच्या शरीरावरती पूर्ण पाणी पडलेलं असतं, म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर ज्यावेळेला तुम्ही आंघोळ करता आणि डायरेक्ट हवेखाली येऊन बसता त्यावेळेला तुमच्या अंगावरती जर पित्त आलं तर ते वातामुळे झालेलं आहे आणि अशा वेळेला वाताची चिकित्सा करणं गरजेचं असतं. तसंच ज्या वेळेला तुम्ही काहीतरी अन्न खाता आणि ते अन्न पचत नाही, त्या अन्नाची एलर्जी होते, ॲसिडिटी होते, पोटामध्ये मळमळतं, उलट्या होतात, जुलाब होतात, त्यावेळेला हा जो त्रास होत असतो तो कफामुळे होत असतो आणि त्याची जी ट्रीटमेंट करायची असते ना ती कफाची करायची असते. तर मित्रांनो, असे हे दोन वेगवेगळे प्रकार असतात. मॉडर्न सायन्समध्ये जर तुम्ही म्हणाल तर याला अर्टिकॅरिया म्हणतात आणि अर्टिकॅरिया जो असतो तो एलर्जीमुळे होतो. ज्या वेळेला तुमच्या शरीरामध्ये एलर्जन जातात त्यावेळेला तुम्हाला हा त्रास होत असतो आणि हे एलर्जन जे असतात ना ते शरीरामध्ये हिस्टामिन नावाचं जे एन्झाईम असतं त्याचं प्रमाण वाढवतं आणि त्यामुळे अंगावरती खाज येते. आता तिसरा प्रकार यामध्ये ऐका, एलर्जीचा त्रास असतो पण या रुग्णांना सर्दी आणि अंगावरती पित्त येणं हे दोन्हीही एकाच वेळेला होत असतं, त्यामुळे या दोघांवरती एकच गोळी काम करते आणि दोन्हीही त्रास एकाच वेळेला कमी होतात. असा हा शीतपित्ताचा त्रास थोडासा क्लिष्ट आणि विचित्र प्रकारचा आहे आणि अनेक रुग्णांना त्यामुळे याचं व्यवस्थित निदान न झाल्या कारणाने अनेक वर्ष हे रुग्ण शरीरावरती काढत असतात. काही रुग्णांचा हा त्रास बरा होणं खरंच कठीण जातं आणि काही रुग्ण असे असतात की त्यांना बऱ्याच वर्षापासूनचा त्रास असतो आणि फक्त एक चपातीसारखा पदार्थ बंद केला की लगेच त्यांचा त्रास थांबून जातो. मित्रांनो, चपाती खराब आहे असं मी अजिबात बोलत नाही आहे. मी तुम्हाला सांगतोय की अशा कुठल्याही पदार्थाची एलर्जी असू शकते, ते शोधणं गरजेचं असतं आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं, सगळे पदार्थ जर आपल्याला लहानपणापासून पचतायत आणि अचानक एका वेळेला पचणं बंद झालं आहे तर कुठेतरी शरीरामध्येच प्रॉब्लेम झालेला आहे आणि म्हणून हा त्रास झाला आहे.
आता आपण जाणून घेऊया, जर तुम्हाला अचानक एक दिवस शीतपित्ताचा त्रास झाला तर त्याच्यावरती उपाय काय करायचे. तर यामध्ये सगळ्यात चांगला उपाय आणि जो अतिशय प्रभावशाली उपाय आहे तो म्हणजे गूळ आणि ओवा. या अगोदर सुद्धा मी शीतपित्ताचे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ सुद्धा जाऊन तुम्ही नक्की बघा. मित्रांनो, गूळ आणि ओवा हे दोन्हीही एक एक चमच एक ग्लास पाण्यात टाकायचे, पाणी उकळवायचं आणि अर्धा ग्लास होईपर्यंत आटवायचं. त्यानंतर हे पाणी गाळायचं आणि 2-2 चमचे दर 5-5 मिनिटाला घेत राहायचं. असं जर तुम्ही केलं तर तुमच्या अंगावरचं पित्त हे तासाभरात कमी व्हायला मदत होते. जरी हा त्रास पूर्णपणे बरा नाही झाला ह्या गूळ आणि ओव्याने, ॲटलिस्ट तुमच्या शरीरावरती येणारी जी खाज असते ती कमी व्हायला मदत होते. अनेक रुग्ण एक चूक करतात की ज्या वेळेला हे शीतपित्त अंगावरती येतं, अर्टिकेरिया अंगावरती येतं, त्यावेळेला कोकमाचा लेप लावतात. मित्रांनो, कोकम हे गरम असतं आणि शीतपित्तामध्ये ऑलरेडी पित्त आहे आणि त्यामुळे हे जे कोकम असतं हे कोकम लावल्याने आणखीन जास्त ते शीतपित्त रुद्र रूप घेतं आणि त्याच्याने त्रास आणखीन जास्त वाढतो. या कोकमामुळे त्रास जास्त वाढतो आणि त्यामुळे त्यांना अक्षरशः तो त्रास असह्य होऊन जातो. त्यामुळे कोकम खरंच कधी लावू नका. कोकमाने शीतपित्त कमी होतं, पण कोणत्या प्रकारचं शीतपित्त? ज्या वेळेला शरीरामध्ये वाताचं प्रमाण वाढलेलं आहे, जास्त प्रमाणात आहे, अशा वेळेला कोकम ओरली घेतलं तर काही प्रमाणामध्ये निश्चित फरक पडेल, पण त्याचा लेप लावू नका. लेप लावल्याने हे शीतपित्त आणखीन जास्त प्रमाणामध्ये रुद्ररूप घेतं आणि त्याचा त्रास होतो. शक्यतो मी माझ्या कुठल्याच रुग्णांना कोकम घ्यायला सांगत नाही, मी गूळ आणि ओवा घ्यायला सांगतो. गूळ आणि ओव्याने अनेक रुग्णांना फायदा झालेला आहे. माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी याचा उपाय सांगितलेला आणि अनेक जणांनी तो ट्राय केला आणि त्यांनी कमेंटमध्ये सांगितलेलं सुद्धा आहे की आम्ही हा उपाय केला आणि आम्हाला खरंच खूप चांगला फरक पडला. दुसरा उपाय सांगतो, यामध्ये जर तुम्हाला हा त्रास ॲसिडिटीमुळे नसेल, म्हणजे ज्या वेळेला अन्न अजीर्ण होतं आणि मग शीतपित्त येतं असं नसेल, तर अशा वेळेला तुम्ही दूध घेऊ शकता. पण या दुधामध्ये तुम्हाला हळद, खडीसाखर आणि तूप हे एकत्र टाकून हे दूध उकळवायचं आहे, उकळून ते गाळायचं आहे आणि मग ते दूध प्यायचं आहे. जर हा त्रास वातामुळे असेल तर तुम्हाला हा उपाय निश्चित खूप चांगल्या प्रकारे फायदा देऊ शकतो. तिसरा उपाय म्हणजे मी औषधच सांगणार आहे, पण हे औषध घेताना आपल्या जवळच्या वैद्यांचा सल्ला नक्की घ्या, कारण काही झालं तरी हे एक औषध आहे. लघु सूतशेखर नावाचं जे औषध आहे, हे औषध या आजारामध्ये काही प्रमाणामध्ये फायदा निश्चित देतं. त्याचा डोस जो असतो तो तुमचं वजन, तुमचं वय, तुम्हाला किती दिवसापासून त्रास आहे हे फक्त तुमच्या जवळच्या वैद्यांना विचारून घ्या आणि त्याच्याने त्यांच्या सल्ल्याने ते तुम्ही सुरू करू शकता. हे फक्त तुमच्या माहितीसाठी हे एका औषधाचं नाव सांगत आहे. आणि त्यामध्ये सुद्धा एक गोष्ट आहे की लघु सूतशेखर आणि सूतशेखर हे दोन्ही औषधं वेगवेगळी आहे. तर आपल्याला जे शीतपित्तासाठी वापरायचं आहे ते एक लघु सूतशेखर हे एक चांगलं आणि सौम्य औषध आहे. तर हे झाले शीतपित्ताचे उपाय. मित्रांनो, शीतपित्ताचा त्रास जर तुम्हाला असेल तर यामधला उपाय तुम्ही निश्चित बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर शीतपित्ताचा त्रास तुम्हाला आहे आणि भरपूर जुना आहे आणि काही केलं तो बरा पण होत नाही, तर आयुर्वेदाची मदत नक्कीच घ्या. आपल्या जवळच्या वैद्यांना जाऊन कन्सल्ट नक्की करा, त्यांच्याकडनं तुम्हाला नक्कीच त्याच्यावरती कायमचा फायदा होण्यासाठी मदत मिळू शकते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.